माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉ आंबोकर यांच्या कर्मचाऱ्यांना सक्त सूचना. माध्यमिक शिक्षण विभागातील कामकाजासंदर्भात तक्रारी वाढल्याने चौदा मार्च रोजी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी बैठक बोलावून कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करून तात्काळ काम मार्गी लागली पाहिजेत अशा सूचना शिक्षण विभागाला केल्या होत्या. आज सोमवारी माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉ एकनाथ आंबोकर यांनी यासंदर्भात पत्रकार परिषद घेऊन शिक्षण विभागातील कामकाजाबाबत कर्मचाऱ्यांना सक्त सूचना दिल्या असल्याचे सांगितले. यावेळी आंबोकर म्हणाले,
दैनिक वर्तमानपत्रांमध्ये येणाऱ्या माझ्या कार्यालयाविषयीच्या बातम्या याच्या अनुषंगाने पुणे विभागाचे शिक्षक आमदार आदरणीय जयंतजी आसगावकर साहेब यांनी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी सभा आयोजित केलेली होती. ही सभा माझ्या कार्यालयामध्ये आयोजित केलेली होती आणि त्या बातम्यांच्या अनुषंगाने त्यांनी माझ्या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आढावा घेतला. काही कर्मचाऱ्यांबाबत तक्रारी होत्या, तर ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांचे कार्यभार बदलण्यात आलेले आहेत. प्रथम आपण सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांची सभा घेऊन त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत वर्तनविषयक आणि प्रलंबित कामं राहणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी आपण त्यांना सूचना सक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर कार्यासनांच्या तपासण्या करून प्रलंबित कामं आहेत की नाही याची पडताळणी केलेली आहे. जी कामं पडता प्रलंबित आहेत त्यांचा निपटारा दोन दिवसात करण्याबाबतच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर वेतन पथक अधीक्षक कार्यालयामधील सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांची कर कर्मचाऱ्यांचा आढावा घेऊन त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटना वारंवार घडू नयेत किंवा भविष्यामध्ये घडू नयेत म्हणून उपाययोजना म्हणून मी काही गोष्टी आमच्या शाळेतील कर्मचाऱ्यांना करू इच्छितो की या कार्यालयामध्ये येताना शाळेचे मुख्याध्यापक किंवा लिपिक यांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि हा संपर्क फक्त शिक्षणाधिकारी, गटशिक अधीक्षक आणि कक्ष अधिकारी यांच्याशी साधावा, कार्यासनाशी संपर्क साधू नये. ज्याचं काम आहे तो कर्मचारी किंवा त्या शाळेतील मुख्याध्यापक किंवा लिपिक त्या कामाचा आढावा किंवा प्रलंबित कामाबाबत या कार्यालयाला विचारणा करू शकतोय. माझी अजून एक सूचना आहे की जे संघटनांचे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा वैयक्तिक कामं घेऊन या कार्यालयाशी संपर्क साधू नये. ओळखपत्र अनिवार्य आहे आणि इथं अभ्यागत रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरमध्ये नोंद करूनच माझ्याकडे भेट घेऊ शकतात किंवा कक्ष अधिकारी अधीक्षक यांची भेट घेऊ शकतात. याच्यामुळे जो कर्मचारी नाही तो कर्मचारी या कामांचा इथं पाठपुरावा करायला येणार नाही आणि काही जे अनुचित प्रकार घडत असतील त्या त्या घड अनुचित प्रकारांनाही आळा बसेल. Thank you.
या पत्रकार बैठकीस अधीक्षक प्रवीण पाठक उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी सुरेश पाटील, kolhapur.